नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त अशी भोपळ्यापासून पौष्टिक आणि मुलांच्या डब्यासाठी पटकन बनवून तयार होणारी रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक मस्त असा भोपळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी सर्वात आधी भोपळ्याचे टोक काढून घेणार आहे, बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूचे. इथे आता आपल्याला सर्वात आधी टोक काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी इथे भोपळ्याचे साल काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी भोपळ्याचे साल काढून घेतलेले आहे आणि याचे दोन तुकडे करून घेतलेले आहे आणि आपल्याला इथे बारीक किसणीने किसून घ्यायचे आहे. तुम्ही हलकीशी जाड किसणी घेतली तरी चालेल. इथे आपल्याला दोन तुकडे केल्यामुळे पटकन असे भोपळा आपला किसला जाईल. अशाच पद्धतीने इथे मी सर्व भोपळा किसून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझा भोपळा किसून झालेला आहे. आपल्याला या भोपळ्यामधलं पाणी असंच राहू द्यायचं आहे आणि याच पाण्याने आपण नंतर सर्व पीठ भिजवणार आहोत. अगदी पाणी न टाकता आपण हे अशाच पद्धतीने भिजवून मस्त अशी पौष्टिक पराठ्यात बनवून तयार करून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन असे कांदे मध्यम आकाराचे मस्त असे बारीक कट करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही यामध्ये भरपूर सारे कांदे टाकू शकता, छान अशी चव येते किंवा कमी जास्त सुद्धा करू शकता. मुलं जर खात नसतील तर स्किप करू शकता. त्यानंतर इथे मी मस्त अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे बारीक, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही मेथी पालक सुद्धा घालू शकता. यामध्ये मी आता सर्वात आधी पाव चमचा हिंग घालून घेणार आहे आणि एक मोठा चमचा भरून लाल तिखट घालून घेणार आहे. तुम्हाला जर लाल तिखट कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही ते कमी करू शकता किंवा हिरवी मिरचीची पेस्ट सुद्धा घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि एक ते दोन चमचे मी इथे जिरे घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा मी इथे हाताने छान असा क्रश करून घालून घेणार आहे. ओव्यामुळे छान असं पचायला हलकं जाते, म्हणून ओवा नक्की घाला, छान अशी चवीला सुद्धा छान लागते. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे भरून तीळ घालून घेणार आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व मी छान असं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा थेंब न न वापरता अशाच पद्धतीने सर्व पीठ भिजवून घेणार आहोत. थोडंसं जर पाणी लागलं तर तुम्ही बाजूला घालू शकता यामध्ये. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मीठ कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्या मोठ्या चमच्याने मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घालून घेणार आहे. वाटीनं बघाल तर एक छोटी वाटी भरून हे पीठ भरते, तुम्ही इथे वाटीने सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पोहे खाण्याच्या दोन चमच्याने मी इथे तांदळाचं पीठ घालून घेणार आहे आणि त्याच चमच्याने एक चमचा भरून मी इथे बेसन पीठ घालून घेणार आहे. आणि त्याच चमच्याने दोन चमचे मी इथे गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. हे पीठ आता आपल्याला मस्त असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण मी हाताने छान असं भिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायची गरज पडणार नाही. थोडंसं जरी पडलं तरी थोडंसं घालून घ्यायचं. इथे मी अशा पद्धतीचं सैलसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे आपल्याला मस्त असे हे पराठे किंवा थालीपीठ थापता गेले आले पाहिजेत. इथे आता आपल्याला मस्त असा तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर मी एक चमचा तेल घाल सोडून घेणार आहे. तेल आपल्याला मस्त असं सर्व तव्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यावर मी नंतर थोडंसं पाणी शिंपडणार आहे, म्हणजे आपला पराठा चिटकणार नाही तव्याला. इथे आता आपल्याला थोडा थोडा गोळा घेऊन मस्त असं हे थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तुम्हाला छोटे मोठे जशा पद्धतीचे आवडत असतील तशा पद्धतीचे तुम्ही इथे थापवून घेऊ शकता. इथे मी असे मध्यम आकाराचे मस्त असे थापून घेणार आहे. इथे आता आपल्याला याला मस्त मधोमध छिद्र पाडून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि कढईला सुद्धा तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कडा पटापट अशा सुटतील. बघू शकता तुम्ही, एका साईडने आपलं मस्त असं भाजून झालेलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असा पराठा आपला भाजून झालेला आहे. रंग सुद्धा बघू शकता तुम्ही किती सुरेख आलेला आहे, छान असा रंग दिसतो. परत मी पोहे खाण्याचा एक चमचा भरून तेल सोडून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असा आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे.
इथे आता आपला दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असा पराठा शेकून तयार झालेला आहे. मस्त अशी ही पौष्टिक आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.